लग्नासाठी मागण्या अवास्तव आहेत का?
करेक्ट.
आणि या मुली आणि पालक
दोन्ही जबाबदार आहेत.
कसं काय म्हणजे तू बरोबर हुंडा तू म्हणणार ती चिठ्ठी तू कशी काढली तुझं एक Adnyat
चिट्टी तू काय तू आहे ना,
याचं गेल्या बऱ्याच एपिसोड पासून हे मोठं
Adnyat करतोय म्हणजे आज्ञातचा
म्हणजे असं वाटावं की स्क्रिप्टेड आहे का काय?
म्हणजे Adnyat ज्ञात आहे ह्या बाबतीत असं वाटावं, या या लेवलचं जे आहे.
हो, हे खरंय.
हा, पण नाही, प्रश्नाकडे येऊया. काय वाटतं साल्वादोर तुला? विचारच पडला साल्वादोर.
साल्वादोर, माझं माझं म्हणणं साल्वादोरचं लग्न झालंय, आपण त्याला विचारू, तू तुझं लग्न हुंडा घेतला होता?
हा,
मी माझ्या लग्नात हुंडा दिला होता.
अरे बाप,
बाप
याच मुद्द्यावर मला बोलायचं होतं.
तो सगळ्यात गेला तो असं.
हो.
मला हेच बोलायचं होतं की आजकाल जे काही पद्धती झालेली आहे हुंडा वगैरे या सगळ्या गोष्टी, तर आता प्रॉब्लेम असा झालाय की अनफॉर्च्युनेटली मुलींच्या ज्या काही डिमांड्स आहेत किंवा मुलींच्या पालकांच्या डिमांड्स वाढल्यात की माझ्या घरातनं मुलगी ही मोठी आहे आणि ही एकमेव कमवती आहे, त्याच्यानंतर आता लहान मुलगा किंवा लहान मुलगी जी आहे ती अजून शिक्षण घेते आणि माझं काय आता मेडिकल खर्च चालू आहे किंवा जे काही प्रॉब्लेम असतील तर आम्हाला काही हरकत नाही, आम्हाला सगळं आवडलेलं आहे, पण लग्न तुम्हीच करायचं, तुमच्या हिशोबाने काय जसं असेल तसं होईल, तुम्हीच खर्च करायचा आणि मग आता ही मुलगी आमच्या घरातनं कमवती की जाईल, त्यामुळे आम्हाला फायनान्शियल काहीतरी सपोर्ट म्हणून तुम्हीही आम्हाला काहीतरी किंमत ती एक अमाऊंट असते ती त्या स्वरूपात द्या, जेणेकरून आमचा मुलगा मोठा होतो किंवा आमचं बाकीचे होईल.
हा. हम्म. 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 हम्म.
या अशा मागण्या ऍक्च्युली वाढलेल्या आहेत समाजात.
आणि लोक फुलफिल करतायत का? तर मुलगीच मिळत नाही लागत.
अरे कारण मुलीच नाही आहेत ना. मगाशी आपण जसा विषय केला की आता एका मुलाचं वय तीस बत्तीस पस्तीस पर्यंत जातं अपेक्षांच्याच नादात, तो शेवटी म्हणतो की बाबा मला लग्न करायचंय आता, कारण मी जर अजून पुढे गेलो तर आता अवघड होईल सगळं, माझं सगळं स्ट्रक्चर हलतंय.
हा. हम्म. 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 सगळंच अवघड होईल.
त्यामुळे स्वतः मुलं पैसे देऊन मुलींशी लग्न करून आता म्हणतात.
अरे आमच्याकडे रान विकलं जात आहे की लग्न करायचं म्हणून लोक जमिनी विकतायत.
हो, शंभर टक्के. आता ते अवास्तव मागण्याचा विषय मला वाटतं हा, हे जे रान विकणं किंवा जे काय असेल ते धंदा, माझा पी एफ जे काय अडकला वडील रिटायर व्हायला वडिलांचा, किंवा कर्ज काढून लग्न करणं, या सगळ्याच्या गोष्टी, ह्याच्या अवास्तव मागण्यांचा काय रिलेशन आहे?
हम्म. हम्म.
तर आता लग्नाला जे काही स्वरूप आलेलं आहे की लग्न करताना एक मांडव असावा दारापुढे आणि तुळशीच्या वृंदावनाच्या बाजूला एक पूजा घातली आणि तिथे बसून लग्न करा, असं राहिलेलं नाहीये.
नाही,
हम्म. आणि तसं केलं तर म्हणजे ते लग्नच कन्सिडर करतात का?
आता डिझायनर लेहंगाच पाहिजे.
हो, सभ्यसाची.
तो प्रश्नच नाही.
हा, आता डिझायनर लेहंगाच पाहिजे, त्याशिवाय लग्न होऊच शकत नाही, कारण एकदाच करायचं.
आणि तीन कॅमेरामन,
ते तर वेगळंच म्हणजे ते.
तो तो सगळा म्हणजे फक्त लग्न शूट करायचा आणि त्याच्या आधीचं ते प्री वेडिंग, आणि ते मध्ये काहीतरी एक शो आला होता हनीमून फोटोग्राफर म्हणून.
हम्म. हम्म.
हो हो
मग काय बेडवर आला होता?
हा हा म्हणजे ते तिथे काहीतरी एक वेगळं आहे.
हो हनीमून फोटोग्राफर
आणि ह्या सगळ्याचाच एक
पण लोक करतायत काय?
ऐक ना, नाही नाही, माझा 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 प्रश्न आहे, हे कुठल्या साईटवर अपलोड होतात व्हिडिओ?
एक पाच दहा लाख रुपये खर्च आहे ह्या सगळ्याचा.
नाही, ते त्यांच्याकडे पर्सनल पेन ड्राईव्ह.
अच्छा असं, ठीक आहे.
नाही
पण पाल पालक मग या सगळ्यामध्ये कुठे हे येतात? म्हणजे असं तुम्ही समजता का की आता आपल्या आधीची जी जनरेशन ज्यांची एटीज टू नाईन्टीज मध्ये लग्न झाली आणि नाईन्टीज मध्ये नाईन्टीज किड्सचा इजाद झाला, तर एटीज टू नाईन्टीज मध्ये ज्यांची लग्न झालेली
हम्म. हम्म.
हम्म.
त्यांची लग्न तर काय ह्याच्यामध्ये नव्हती झाली, अं, मोठ्या स्वरूपात झाली किंवा असं हे नाही,
काही नाही.
हम्म. नाही.
मोस्टली अरेंज मॅरेज झालेली, काही फार Love Marriage झालेली होती.
हम्म.
हम्म.
मग त्यांच्या वेळी अं, ह्या अपेक्षा होत्या का नव्हत्या, का त्या आत्ताच म्हणजे त्या सुरू झालेल्या आहेत की एवढं एवढं सेटल्ड असावं?
हे बघ, मुळात अपेक्षा होत्या.
म्हणजे त्यावेळी मला वाटतंय की मुलाला नोकरी आहे किंवा मुलगा बँकेत आहे याच्यावरती मला वाटतं
मला मला त्याच्यात असं वाटतं मुळात की त्या तिथे मुलगा किंवा मुलगी यांना अपेक्षे अपेक्षा दर्शवण्याचा फार चान्सही नव्हता.
हम्म.
हम्म.
कारण घरचे वाडवडील जे होते ते
निर्णय निर्णय घेत होते.
हम्म.
बॅकग्राऊंड बघत होते
बरोबर.
हम्म,
आणि त्यांचं म्हणणं होतं की हा मुलगा आता उन्नीस वीस कमवत असेल तरी सुद्धा घराणं चांगलंय, घर चांगलंय, मुलगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे.
हम्म.
सेम मुलीच्या बाबतीत की हे सगळं तिचं आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि म्हणून ते कुठेतरी करून दिलं जात होतं.
हेच हेच मुलीच्या बाबतीत होतं की स्वयंपाक आता जमत नाही, हे होतंय.
पण आता जे हे आहे की आधी मुलगा मुलगी भेटणार
हम्म.
हम्म,
चार वेळा बाहेर कॉफीला, मग पालक त्याच्यात इन होणार
हम्म.
हम्म.
आणि पहिल्या दिवसापासूनच वेगळं राहायचं असतं. म्हणजे दोन कुटुंबांचा आता तो न राहता दोन लोकांचाच तो सोहळा
नाही राहिलं, नाही राहिलं.
आणि मग
आणि ही समाजमान्य अ, अ, काय म्हणतात ही अ, मागणी झालेली आहे आता की लग्नानंतर आम्ही वेगळे राहणार.
पूर्ण राहिलेला आहे.
नाही, पण मला याला आपण चुकीचं म्हणावं का? मला मला वाटत
नाही, कारण
ते
नाही.
जबाबदारीच लोक
आपण कसं म्हणणार ना, म्हणजे
पण चुकीचं कसं मानणार आपण?
नाही, पण
कारण चुकीचं म्हणूच शकत नाही ना आपण, की आता अ, एखादा मुलगा किंवा मुलगी ते स्वतंत्र स्वतंत्र विचार करून स्वतःचा आधी निर्णय घेतात की आमचं जमणार आहे की नाही जमणार.
तुमचं लग्न झालं, आमचं थोडी झालंय.
बरोबर.
कारण आता जर पूर्वीचा काळ आपण बघितला, आई वडील किंवा आजी आजोबा यांच्या मागण्या किंवा यांच्या संसार करण्याच्या तडजोडींची जी काही पद्धत होती ती पद्धतच आता बदललेली आहे, की आता स्वतःचा टॉवेल स्वतःच उचलून दोरीवरती टाकणे इथून सुरुवात झालेली आहे.
काहीतरी जखम दिसते मला,
जखम जखम जखम
नाही
जखम दिसते,
आ, तुला काय वाटतं मग आता तो फ्लॅट घेतलाय भाड्याने, तो कशाला आहे?
जखम दिसते मला.
नाही, विकतच घ्यावा लागला, ते वेगळ्या गोष्टी.
हम्म. हो.
तर आता हे जे काय आहे, हे जे काही सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की तो जो विचार आहे ते उद्या आपण एकत्र घरात राहणार, एकत्र घरात मुलं मुली आणि आजी आजोबा आई वडील राहतात, त्यानंतर या गोष्टींवरनं वाद होतात, मग ते लग्न न टिकण्याकडे त्याच्या गोष्टी पळू लागतात की हे भविष्यात हे लग्न डायव्हर्सकडे जाते की काय, ही अवस्था निर्माण होते.
हम्म. आणि मला वाटतं मागच्या, ऐक ना, मला वाटतंय पूर्वीच्या काळी डिवोर्स कल्चर किंवा आपल्या आता एकदा लग्न झालं तर इथंच मारायचंय या पद्धतीने एक सगळ्यांची मानसिकता होती.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळं सासू सासऱ्यांनी कितीही त्रास दिला तरी ती काय म्हणतात आता रडत
हम्म.
मूग खेळला जाईल.
पडत कार्यक्रम तो खेळला जातो
आता लग्न ट्रायल बॉल म्हणून पण खेळणार की बघू बघू करून बघू.
केला जातो. हो हो हो, करून दे.
आणि त्या केसमध्ये मला नाही वाटत कोणाची ही मागणी चुकीची आहे. मला मी सालोदरच्या मताशी सहमत आहे की मला मी आयुष्यभर माझ्या जॉईंट फॅमिली घरातच राहिले.
हम्म. हम्म.
आता मला एक चान्स मिळतोय माझ्या आयुष्यातला की तो एक लिबरल टेक मला तिथं ज- घेता येईल माझ्या जीवनावर.
हम्म.
पण म्हणजे काय, म्हणजे घर घरामध्ये घरामध्ये दोघांनी दारू पिणे आणि काय म्हणतो आपण कमी कपड्यांमध्ये फिरणे हे लिबरल आयुष्य झालं का?
तो जर कोणाची इच्छा असेल तर. हा. पण हे बघ, आता कसं माहिती का, तो त्यांचा चॉईस आहे सगळं.
पण चॉईस ऑफ लिव्हिंग आहे ना त्यांची, चॉईस ऑफ लिव्हिंग
हा, चॉईस ऑफ लिव्हिंग, तर चूक आणि वाईट नाहीये.
व्यक्ती
आणि
व्यक्ती स्वातंत्र्य.
स्वातंत्र्यावरती तू घाला घालतोयस,
झालं का?
हो, आणि प्रॉब्लेम काय की आपला समाज एकत्रित कुटुंब पद्धतीसाठी इतके दिवस फोर्स करत होता, पण काय म्हणतात आता पैसा, इकॉनॉमी.
पण म्हणजे मला इथे प्रश्न असा विचारावा वाटतो की जर सगळ्या तरुणांनी हा
हम्म.
हम्म.
निर्णय घेतला की आपण आय टीत काम करायचं, सोमवार ते शुक्रवार सकाळी आठला जायचं,
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
रात्री बारा वाजता यायचं, झोपायचं,
हम्म.
हम्म.
शनिवारी दोघांनी मिळून नवरा बायकोनी दारू प्यायला बाहेर जायचं,
हम्म.
हम्म.
पबिंग क्लबिंग करायचं आणि रविवारी उशिरा उठून नॉनव्हेज खाऊन झोपून आराम करून परत सोमवारी
हम्म.
हम्म.
आपण आपल्या आय टीच्या जॉबमध्ये जायचं.
हम्म.
त्याच्यानंतर या सगळ्यांमध्ये आपल्याला मुलं नकोत, आपल्याला कुठलेही सासू सासरे आई वडिलांची जबाबदारी नकोत,
हम्म. हम्म.
हम्म.
यामध्ये आपण एक दोन कुत्री मांजरं अशी घरामध्ये
हम्म. हम्म.
हा, बरोबर.
बाळगायची
हम्म.
त्यांची जबाबदारी
आणि सगळ्या गोष्टींसाठी कामाला बाई लावायची. अशा पद्धतीने व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून जर समाज चालत राहिला तर
हम्म.
कुठे शंभर टक्के.
समाजाचा ऱ्हास होणार ना.
मुळात काय माहितीये का, हा चॉईस आहे ना गोल, हा चॉईस आहे की एखाद्याला मूल नकोय, हा चॉईसचा भाग आहे.
मग व्यक्ती स्वातंत्र्य कुठे राहिलं? एखाद्याला नाही. आता प्रॉब्लेम असा आहे की साल्वादोर तुला मुलं आहेत का?
हम्म. नाही अजून.
नाही आहेत. हे बघ, हा हा मुद्दा इथे आहे. वर्षाचा हात पाळणा हलवत होता
हम्म.
हम्म.
पूर्वी, पण आताच्या पिढीत जर तू बघशील तर लग्न हीच एक जबाबदारी वाटते, तीच नको आहे आम्हाला, म्हणून लिव्ह इन आणि याचं प्रमाणही वाढलंय.
हम्म. हम्म.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मुलं ही अजून एक जबाबदारी, एक लायबिलिटी वाटते आणि मग मुलं ती सासू सासऱ्यांकडे सांभाळायला येत आहेत,
पण मला काय म्हटलंय,
हम्म.
आई वडिलांकडे सांभाळायला येत आहेत जरी झाली तरी.
हम्म.
मग नाही नाही याच्यामध्ये
आणि ही अडचण आहे की आत्मकेंद्रित होत चाललंय लग्न ही संस्था पण, की मी माझं
नाही, खरं खरं तर तुमचं
मुळात लग्न,
माझ्यापुरतं मला.
म्हणजे
मुळात
हे तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य.
सगळ्यात मोठी अपेक्षा ही आहे, आत्मकेंद्री गोष्टी किंवा आत्मकेंद्री अपेक्षा असणं हीच सगळ्यात मोठी अपेक्षा झालेली आहे आज लग्नासाठी.
हं. नाही, अपेक्षापेक्षा मा- तू जे बोललास ना गोल की व्यक्ती स्वातंत्र्य, हे व्यक्ती स्वातंत्र्य कितपत असावं, त्याला काही मर्यादा आहेत.
लग्न हे कुटुंब कुटुंबाचा विषयच नाहीये तिथे,
त्या मर्यादा मला वाटतं प्रत्येकाने आखणं गरजेचं आहे.
तर ते कोणी ठरवायचं?
किंवा चालू नाही नाही मला वाट नाही नाही नाही, याच्यात मला असं वाटतं की लग्न व्यवस्थेने थोडं मोकळं होणं गरजेचं आहे.
तर त्यांनी स्वतःनी ठरवायचं त्या याच्यात अजून किती मोकळं होईल?
नाही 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 ही लोकांनी त्याच्यात डिसिजन घेण्यापेक्षा मी म्हणतोय की कुठे ना कुठे अं, जे वृद्ध आहेत त्यांनी आप- स्वतःच्या मनामध्ये घालून ठेवणं की हा आता तूच सांग मला चालू, तुझ्या आई वडिलांसमोर तुझी बायको तिथे दारू, जर एकत्र कुटुंब असेल तर ती नाही पिऊ शकत, मग त्यांनी आयुष्यभर तिचे सगळे सॅक्रिफाईस करावेत का?
हम्म. नाही पिऊ मुळात तो सॅक्रिफाईसचा मुद्दाच नाही ना. ती मुलगी स्वतः तिच्या आई वडिलांच्या समोर दारू पिते का?
नाही नाही पण
तर नाही.
अरे पण मग म्हणून तर ती तुझ्याशी लग्न करते जेणेकरून तुला ते आयुष्य जगता येईल.
तिला ते पिता
आणि नाही, मला मला हेच प्रॉब्लेमच हा आहे की एखाद्या व्यक्तीचं आजी आजोबा असेल, आई वडील असेल, ओव्हरऑल मी पूर्ण जनरेशनचं म्हणतोय, माझं एक वैयक्तिक नाही पण सगळ्यांचं, की त्यांची संस्कार, त्यांचं आयुष्य ज्या पद्धतीने वाढण्यात गेलं, त्या पद्धतीचे संस्कार त्यांच्यावर झाले, ज्या पद्धतीचं ज्ञान त्यांनी घेतलं, ते आता वयाच्या ह्या टप्प्यात आल्यानंतर तुम्ही जर त्यांना शिकवत असाल की बिकनी घालून घरात वावरणं किंवा बिकनी घालून मला बाहेर जाणं त्यांना नाही वाटत नॉर्मल.
हम्म. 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 हम्म.
तू त्यांना शिकवायला नको जाऊ की हे किती योग्य आहे.
हा, म्हणून ते ते तो वादच तो
तू स्वतः ते घाल, तू स्वतः ते कर.
पण माझ माझं चौकोन माझं
तो वादच बंद करण्यासाठी ते वेगळं राहायचं म्हणताय.
मग एक्झॅक्टली मी म्हणून म्हटलं ना, व्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादा.
म्हणणं असं आहे की वेगळं राहणं चौकोन नाही नाही चौकोन माझं असं म्हणणं आहे की बिकनी घालणं, दारू पिणे, क्लब करणे किंवा असं
हम्म.
हम्म.
नाही पुरुषांनी पण तिकडे सिगरेटी ओढणे, गांजा ओढणे आणि हा सगळ्या सगळ्यांनी स्त्री पुरुषांनी स्वैर वागणे ही लाईफस्टाईल आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
हे आयुष्य आहे का? तुम्ही आयुष्यामध्ये सोमवार ते शनिवार,
हा वेगळा विषय झाला.
हम्म.
सोमवार ते रविवार जे काय असेल हे तुम्ही एका पद्धतीने रोज दारू पिता आणि हे करता का?
हम्म.
ऐक ना,
एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही चार दिवस बाहेर जाऊ शकता ना,
शंभर टक्के.
पण तू पिऊन घरी नाही येऊ शकत ना, हाच मुद्दा येतो.
म्हणजे पिऊन घरी येणं हे हे प्रायमरी आयुष्याचा गोल आहे.
नाही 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 नाही, मी तुला हेच सांगतोय की कुणी कसं जगावं हा लग्नाचा मुद्दा येऊ नाही शकत.
नाही, पण म्हणून तर व्यक्ती
म- माझं काय,
नाही, Adnyat हसतोय आता, कारण आज्ञाचा अनुभव दिसतोय मला याच्यात.
स्वातंत्र्यावर आपण बोलत होतो. व्यक्ती स्वातंत्र्यावर आपण बोलतोय तर व्यक्ती स्वातंत्र्याची मर्यादा स्वतः त्या कपलनी स्वतःवर असणं गरजेचं आहे.
हो हो. नाही, मी तुला हेच सांगतो की आपला समाज, ऐक ना, हाच मुद्दा आहे ना की आपण लहानपणापासून एक कल्चरल वातावरणात ज- वाढतो वाढतो वाढतो, तीन चार गोष्टी आपल्याला कुठं तरी जगात कोणतरी करतं हे कळतं आणि आपण ते आस्पायर करायचा प्रयत्न करतो.
मग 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 स्वातंत्र्यच पाहिजे तुम्हाला. हम्म. हम्म.
आता हा आपण मुलीच्या अँगलनी जर विचार केला तर ह्यातल्या कुठल्याच गोष्टीला त्यांना बंधनावर बंधन आहे.
हम्म. हम्म.
तर कदाचित त्यांना असं वाटतं की आता जे बंधनात जगते तिथनं मला एक काय म्हणतात सुटकेचा श्वास हा लग्न असू शकतं का?
हम्म. मुळात सुरुवातच इथून होतीये ना की ही गोष्ट करून बघायच्या आधीच ती अशीच होणार आहे या मेंटॅलिटीनेच लग्न करायला आता सुरुवात झालेली आहे.
पण चौकोन मला सांग, तू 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 काय म्हणतोयस?
हम्म.
तू म्हणतोयस की लहानपणापासूनचा एक संस्कार मॅटर करतोय आणि त्याच्यामुळे मग थोडंसं त्याच्यापासून वेगळं राहायचं असेल तर अशा गोष्टी करायच्या.
हम्म. हम्म.
पण मग लहानपणापासूनचा संस्कार हाही होतोय की एक शब्द खूप मराठी भाषेत चांगला आहे, तो म्हणजे निभावणे, नातं निभावणे
हम्म. निभावून. एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हम्म.
हा एक शब्द आहे. पण हा दिसत नाही, हा दिसत नाही तुला लग्नामध्ये.
हा, पण हा नातं नातं हे दोघांमध्ये आहे ना ते.
जरासं काहीसं झालं, आता कुट्ट झालं की लगेच घटस्फोट, आणि पोटगीच्या धमक्या तर सगळ्यांना माहितीच आहे.
हे बघ मला, हो, सहभाग.
आणि याच्यात पालकांचाही तितकाच सहभाग आहे. पालकही तेवढाच सपोर्ट करतात.
माझं माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, थोडं आपण हिस्टॉरिकल गेलं पाहिजे.
पालकांनाही चार गोष्टी याच्यात समजून घेतलं पाहिजे. हम्म.
पूर्वी पूर्वी म्हणजे नाईन्टीज पर्यंत लोकांचे जॉब आणि आई वडील हे सगळं एकत्र असायचं.
हम्म. हम्म.
हळूहळू मुलं जॉबसाठी बाहेर पडायला लागली की जिथं कुठं असेल, पुण्याला असेल, मुंबईला असेल, अजून तुमच्या एक्स वाय झेड भागात असेल.
हम्म.
महाराष्ट्र पुणे मुंबईच्या बाहेर कधी जाणार आहे हा एक टॉपिक आपण घेतला पाहिजे
हा हा, मग आहे ना पुणे मुंबई, ऐक ना, पुणे मुंबई आणि न्यू जर्सी, चल पुणे मुंबई आणि न्यू जर्सी,
याच्यावरती. नाही काय पुणे मुंबईतच जात आहेत सगळे. जे महाराष्ट्रातला तरुण जातोय तो पुणे मुंबईतच जातोय,
नाही आता जातोय की, नाही आता जातोय, नाही आता जातोय की नागपूरपर्यंत पोहोचलाय.
नागपूरपर्यंत
नागपूरपर्यंत पोहोचला. जिथे जिथं मेट्रो तिथं जातो आम्ही.
तिकडे विकास आहे.
हो, तर हा ते ते सगळा त्याचा वेगळा विषय विषय नाही.
पण आहे. हां, पुढे.
तर प्रॉब्लेम काय, थोडं हिस्टॉरिकल गेलं पाहिजे.
हां.
लोक बाहेर पडायला लागली, मुलं तिथंच राहायला लागली. तर आई वडिलांचं असं होतं की लग्न करणारी मुलगी आमच्यापाशी नाही राहिली तरी चालेल, माझ्या मुलाला तिथं खायला प्यायला घाल घालणारी हवी.
हं. हं.
मग हळूहळू अशा मुलांना मागणी वाढली की मुली अशा मुलांशी लग्न करायला तयार होते की जे मग पुण्यात जाऊन नोकरी करतोय, तिथं भाड्याच्या घरात राहतो, आम्ही जाऊ दोघं तिथं राहू.
हं. हं. हं.
का तर हिथला सगळा त्यांचा व्याप संपतोय ना रे.
पण पण आता हेच जी त्या त्या हेच जी त्या आईची अपेक्षा आहे की तिकडे गेल्यावरती मुलाला तिने करून खाऊ घातलं पाहिजे.
आणि हळूहळू आता हेच कल्चर पुढे गेलं. हम्म. हम्म.
आता साल्वादोरकडे मी त्याशी गेलो तर साल्वादोर रोज घरात चपात्या लाटतोय, रोज कुकर लावतोय.
हो हो हो
साल्वादोरला वेगळं राहून साल्वादोरला असं काय हातात खायला त्याच्या आईला जे पाहिजे ते मिळत तर नाहीच.
नाही,
हं.
म्हणजे हा एक भ्रमच आहे ना.
साल्वादोर जे बनवतं तेच गोड बनवणार. आता काय होतं की सुरुवात जिथनं केली ती कुठं ना कुठं तुझ्या बॅकफायर करणार ना.
आणि माझं असं अजिबात म्हणणं नाहीये, चुकीचं हे करू नका की हे याचं काम किंवा ते त्याचं काम, पण साल्वादोर नोकरी पण करतो आणि साल्वादोरची बायको गृहिणी आहे,
हो. हम्म.
हं.
हम्म. तरी साल्वादोर घरी जाऊन
तरी साल्वादोरला स्वयंपाक करावा लागतोय. म्हणजे हे कुठेतरी मिसमॅच दिसतंय ना मॅरेजमध्ये.
नाही, मिसमॅच नाही. म मला स्वतःला आवडतो पण स्वयंपाक करायला
हे बघ,
आता हे म्हणायला लागला ना,
म्हणून मी नाही,
वा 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 वा.
हे म्हणायला लागला साल्वादोरला आपण पाच वर्षापासून ओळखतो.
मला स्वतःला स्वयंपाक करायला आवडतो म्हणून मी तो करतो.
लग्न झालेल्या माणसाची निशाणी.
लग्न झालं. ते आता म्हणावं लागतंय ना.
आता आता तुमचा हा जो मुद्दा होता ना, की निभावणं, यालाच म्हणतात
तुला कळतंय का Adnyat,
अरे वा वा
वा वा
Adnyat
यालाच म्हणतात.
वा वा वा.
वा वा हो.
याला उदाहरण, याला यांनी उदाहरण दिलेलं आहे.
ऐक ना Adnyat, तुला कळतंय का आज एवढा मास्क टाईट घालून का बसलाय? एक वेळेस कुठं तरी कळलं तरी चालेल, ह्या पॉडकास्ट मध्ये
साल्वादोर बायकोला माहिती आहे का तू इथे आलाय?
नाही, कोणालाच माहित नाही.
कोणालाच नाही माहिती.
बर, तर इन शॉर्ट काय तर अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याच वाढलेल्या आहेत.
नाही, आपण ऐक ना, आता आपण हे थोडं वैचारिक पातळीवर चर्चा केली अपेक्षांची.
हं.
मला वाटतं आपण मॉनिटरी पातळीवर चर्चा नाही झाली की आता सपोज मी ज्या कंपनीत आधी काम करत होतो त्या कंपनीत एका मुलीला मी असं आपलं सहज, आता त्या कंपनीत आमचं पॅकेज म्हणजे ती ज्युनियरच होती माझी, म्हणजे खूपच
काय?
म्हणजे तू तिकडे त्या, त्या सत्तर तास काम करतो त्या कंपनी.
धड, हा त्या म्हणजे मी सत्तर तास काम करायचो त्या कंपनीत.
हं.
हा हा
हं.
तर मग तिथे एक ज्युनियर मुलगी होती, आता दिसायला बरी होती, तर म्हटलं त्या काळात आपण जरा विचारावं तिला अपेक्षा काय आहेत लग्नाच्या, म्हणजे चर्चा वेगळीच चालली होती.
हं.
तर तिचा काहीतरी वार्षिक जो पॅकेज आपण म्हणतो ते काहीतरी साडेतीन चारचं होतं काहीतरी होतं.
हं.
तर तिला तीस लाखाचं पॅकेज असणाऱ्या मुलाशी लग्न करायचं होतं.
हं.
बरं म्हणलं चालेल, तीस लाखाचं पॅकेज आहे पण तो मारतो सकाळ संध्याकाळ, तर ते चालेल का?
हं.
तर ती म्हणली तसं नाही तसं नाही. पण तिच्या अपेक्षा कळतंय का की मला एखाद्या व्यक्तीवर लग्न करायचंय तर तो माणूस चांगला आहे हे म्हणणं पाहिजे ना आधी, रादर दॅन तिची मॉनिटरी व्हॅल्यूज
हं. हं, हं. बरोबर,
हा
काढली जाते.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हा हा.
हा मोठा मुद्दा आहे.
मग मला आणि प्लस काय होतंय, मॉनिटरी व्हॅल्यू पुढच्या दोन तुमच्या स्पाउसेसची तुम्ही काढताना त्या ठिकाणी काय होतं, जे नातं बराबरीच नाहीये तिथेच ते न टिकण्याची सुरुवात आहे ना.
हा, हा. हं.
आपण जो डिवोर्सचा मुद्दा म्हणत होतो की तुम्ही मला सांग, जर तुझी बायको आणि तू एकाच लेवलचं काम करताय बाहेर जाऊन प्रोफेशनली, तर ते तोलामोलाचं लग्न झालं ना एका पद्धतीने बघायला.
हं. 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 हं.
ज्या ठिकाणी नवरा मोठा झाला तो म्हणणारच ना बाई तू तुझा जॉब सोडून घरी बस.
हं.
समजतंय तुला? म्हणून मुलींचं काय झालंय की मुलींनी एक डिफेन्स काढलाय त्याच्यावर की मी लग्न करताना अशाच मुलाशी बघून घेईल की त्याचा थोडा सेल्फ इगोचा मुद्दाच तो म्हणजे काय म्हणतात इन्फेरिटी कॉम्प्लेक्स मध्ये जगलेला माणूस पाहिजे आयुष्यभर, जेणेकरून मग त्याला हे
हं. हं. बरोबर. नाही, अपेक्षांचं वळण ना स्पर्धेला गेलंय आता काय.
हो. आणि प्लस काय होतं माहितीये का की माझ्या एका मित्राच्या बहिणीचं लग्न होतं, मी त्या मुलीला म्हणलं तू एवढ्या चांगल्या कंपनीत काम करते, हे करते, ते करते, आणि अरेंज मॅरेजसाठी म्हणजे तुझी पत्रिका जुळवणं हे ते म्हणजे पार पूर्ण राडा.
हं.
म्हणलं अरे ही काय? तर माझा मित्र सांगितलं अरे त्यांनी पहिल्यांदा बाहेर तिने जेव्हा कॉलेजला शिकत असताना तिने शेवटच्या वर्षात पहिल्यांदा एका मुलाबरोबर बोलली, म्हणजे अख्ख्या आयुष्यात तिची ग्रोथच तशी.
हं.
आणि जेव्हा तिला विचारलं की तू अशी काय मागणी करते की लग्नाचं पॅकेज असं पाहिजे, पॅकेजमध्ये माणसाला काय तुम्ही तोलताय, तर ती काय म्हणते माहिती का, मी मी अरेंज मॅरेज करते तर हा कॉम्प्रोमाइज नाही आहे का?
हं.
तर माझ्या त्या कॉम्प्रोमाइजमध्ये मी मी लफडी नाही केली कॉलेजला असताना, किंवा मी कधी कोणाच्या प्रेमात नव्हते, तर मग माझ्या ह्या आता बॉक्स बनवलाय.
हो. हं. हं. हां.
आणि सेम पुरुषांचा पण आहे बरं का, म्हणजे माझा एक मित्र भेटला होता, त्याला भेटून शक्ती कपूरच वाटला मला तो एका पॉईंटला,
आहे, आहे. हो.
हो,
की तो
Yes, yes.
मी पण भेटलोय त्याला
म्हणला तुम्ही हो, तो म्हणला शाळेत सॉरी तुम्ही कॉलेजमध्ये तेवढ्या पोरी फिरवल्या, हे केलं ते केलं, आम्ही काहीच नाही केलं, तर आता मला व्हर्जिनच पोरगी पाहिजे.
हां. हो, हो.
आता हा कसा टेस्ट करणार आहे हे मला बघायचंय.
<laughs>
म्हणजे मला ते त्याच्या लग्नातच जाणार आहे मी त्यासाठी. तो एवढा खास मित्र नाही आपला, नाही नाही लग्नातच जाऊन बघायचं आणि फक्त जाऊन म्हणायचं बायकोला एकच करा, चार दिवसांनी फक्त सांगा की माझे दोन बॉयफ्रेंड होते, आत्ता नका सांगू.
सुहागरातला.
मध्यंतरी मला वाटतं एक अ, सिबिल स्कोर चेक करण्याबद्दल पण मध्ये झालं, की मुलाचा सिबिल स्कोर कसा आहे,
हो हो हो
अरे काय चाललंय?
हे चेक केलं गेलं लग्नासाठी.
कारण की आता
<laughs>
तर मला मग मी म्हटलं ना मगाशी, की अपेक्षांचं आता वळण स्पर्धेला लागले.
आणि काय होतं
मग मुलांचं याच्यावर सोशल मीडियावरती प्रत्युत्तर वार सुरू झाले, की जर आम्ही अ, सिबिल स्कोर चेक करतोय, तर मुलींचे आपण काय चेक करावे काहीतरी हां, असं काहीतरी आलं, की हे पण चेक केलं पाहिजे.
फोन फोन मग चारित्र्यावर गेलं. शेवटी काय होतंय की महिलाचं चारित्र्यावर आपण येतो.
हां, मग ते फार वाईट आहे.
पण ती हे बघ, आत- आत मी मी मा- माझ मा- मी बघितलेला एक प्रसंग सांगतो. एक मुलगी होती, अं, तिचा अं, काय म्हणतो आपण, तिचं एका मुलासोबत अं, व्यवस्थित त्यांचं रिलेशनशिप मध्ये होते ते,
हम्म
हं.
जसं सात आठ वर्षाची रिलेशनशिप, आणि थोडंसं कुरकुर कुठे होत नाही, थोडीशी काहीतरी कुरकुर झाली होती.
हम्म हम्म हम्म
तिचं लग्नाचं वय झालं होतं आणि एक कोणीतरी अं, तिच्याच वर्गातला मुलगा होता, त्याच्याशी ती कधीच बोलली पण नव्हती,
हं.
हम्म
म्हणजे कॉलेजमधला, वर्गातला नाही कॉलेजमधला, पण तो तिच्याकडे नेहमी बघायचा आणि त्यांनी तिला विचारलं आणि ते लग्नासाठीच विचारलं आणि तिने क्षणाचा विलंब न करता हो म्हटलं.
हम्म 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 हम्म
हं.
त्यांचं दोन महिन्यात लग्न झालं. आता मी जेव्हा बाहेर जाऊन विचार केला तेव्हा हा जो आठ वर्ष तिचा बॉयफ्रेंड होता, अं, त्याचं स्वतःचं घर नव्हतं, तो अजून बेरोजगार होता
हं.
हम्म
आणि ह्या सगळ्या गोष्टी मला कळाल्या. वेरॅज हा जो मुलगा होता याचा फॅमिली बिझनेस जोरात होता, एक
वा.
हम्म
मोठा अं, बंगला होता मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये
हं.
हम्म
आणि एकुलता एक होता आणि त्याच्या नावे दोन पेट्रोल पंप काहीतरी हे अशा सगळ्या गोष्टी होत्या.
हं.
मग नाही, पण म्हणजे आता या गोष्टीला आपण म्हणजे हा प्रेमातून विवाह झालाय असं म्हणावं का?
धडकन झालं म्हणजे त्याचं. नाही, अरे मी मी व्यवहारच झाला.
हा व्यवहारच झाला ना.
आता तेच सांगतो की कॉलेजमध्ये देखील एक माझे माझ्या एक
बरोबरच आहे.
आणि हे फक्त मुलीच नाही, मुलंही हे
मैत्रीण हो हो
मुलंही आहे.
बघून करतायत की एकुलती एक आहे, तिचं हे
हो हो
हो, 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 हो.
आहे, मुलंही तो फायदा नक्कीच बघतायत.
येस.
आणि मुलं थोडं एक्सप्लॉयटेटिव्ह लेवलला बघतात की अरे हिचं घरचं जर चांगलं नसेल तर मी हिला मी घरी आणून ठेवलं तर माझ्या आई बापाला सांभाळेल, सगळंच करेल.
शंभर टक्के.
हं.
शंभर टक्के.
म्हणजे ते लिटरली मेड उचलतायत लग्नात.
होय होय.
तुला सांगतो, एक माझ एक माझ्या मैत्रिणीने मला कॉलेजमध्ये असताना खूप भारी वाक्य सांगितलं होतं. ते मला असं वाटलं की महिला मला समजल्या त्या दिवशी.
हम्म.
मला असं वाटलं की ती मला म्हणली, चौकोन आम्हाला पुन्हा एखादा मुलगा आमच्यापाशी अप्रोच करत असेल, कुठल्याही कुठलाही पुरुष आमच्यापाशी जर येत असेल ना, आम्हाला चालत असतानाच कळतं की त्याच्या मनात काय आहे आमच्याबद्दल.
हं. हं. हं.
सो त्यांच्यात तो सिक्स सेन्स असतो.
आणि हीच एक दुर्दैवी चौकोन साल्वादोर, तू ही मान्य करशील, घटना आहे जी प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात घडते घडते की जे तू म्हणालास की मैत्रिणींनी सांगितलं आणि तुला
हं.
हम्म.
स्त्री उमगली.
हं.
घरामध्ये आई बहीण इतके वर्ष असते पण स्त्री उमगत नाही, त्याच्यासाठी मैत्रिणींनीच सांगावं लागतं
हो, कारण की त्यांनी त्या लेवलला जाऊनच डिस्कशन करतात. सांगावं लागतं.
वा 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 वा.
आणि तेव्हाच ती स्त्री उमगते.
हा, अगदीच बरोबर आहे.
हा एक शोकांतिका आहे.
शोका पेट्रियार्कल सोसायटीचे आपलं आता चार पुरुष म्हणून लग्नाबद्दल डिस्कस करतायत,
हं.
होय
हेच पेट्रियार्कल सोसायटीचं डिफिट आहे त्या लेवलला, मला असं वाटतंय.
होय,
तुला कळतंय का की त्या दिवशी ती जेव्हा बोलली ना, मला ते कळलं की आपण ह्यांच्यासाठी जग इतकं खराब करून ठेवलंय, तर त्या मुली त्यांचा सेपरेट ऑप्शन चूजच करणार ना रे त्यांच्या लिमिटेड नॉलेजमध्ये.
हं.
बरोबर.
तू विचार कर, कॉलेजमध्ये देखील आहे ना, मुली जेव्हा क- मुलं मुली जेव्हा ते करतात ना, ते सगळं त्यांचं कॉम्बिनेशन लागतं.
ते म्हणजे काय करतात?
म्हणजे प्रेम प्रकरण जे करतात,
हा,
लफडं घेऊ शकतो.
लफड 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 हा शब्द आहे त्यासाठी चांगला सभ्य भाषेत.
हम्म.
सभ्य भाषेत जेव्हा ते लफडं करतात तेव्हा त्यांचं एक कॉम्बिनेशन असं असतं, आयदर मी कॉलेज संपले संपले हे सोडून जाणार, आपलं जे काय जो भी था यही तक था.
हं.
आणि जर एखाद्या मुलीचं खूपच ट्रॅडिशनल बॅकग्राऊंड असेल, मुलाचं पण ट्रॅडिशनल बॅकग्राऊंड असेल, तर ते काय म्हणतात, ठीक आहे तू माझ्या कास्टमध्ये बसते का, सब कास्टमध्ये बसते का, गोत्र तुमचं परत काय असतं ते, कुठल्या कुठले आहात तुम्ही, कुठल्या कुळाचे आहात, हे सगळं ते कॉलेजमध्ये असताना ह्यांचे हे लफडे असतात.
बरोबर.
का तर मग पुढे जाऊन लगेच कचकन ते लग्न झालं, संपलं विषय. आणि मुलीला जर त्याच्यात पोटेन्शियल दिसलंच नाही त्यावेळेस, तर मग जो भी था
हं.
हम्म.
यही तक.
येईल.
आणि काही मुलांचा सगळ्यात मेजर ह्याच्यात फसतात बाकीची मुलं, की आम्हाला हे नको, लग्न आई वडील आमच्यासाठी कोणतरी आणेल आणि आम्ही त्यांच्याशी लग्न करतो.
हम्म.
आई वडील आल्यावर आले म्हणतात अरे आम्हाला भेटलीच नाही, तूच नाही का बघितली कुठली.
हम्म.
हं. हे एक आता ख- खरंच सुरू झालंय.
आणि मग तो हा आणि मग तो फार डिप्रेशन मध्येच जातो.
हं.
आणि ज्यांनी ज्यांनी कॉलेजमध्ये मजा केली, असं आपण गोल सारखं किंवा Adnyat सारखे लोक फक्त मजाच केली त्यांनी कॉलेज, जगले जे जगले त्यांचा मग त्यांच्याबद्दल ह्या पुरुषांचा खूपच
जगलं जगले.
हं, हं.
घाणेरडा टेक होतो. म्हणजे मला आठवतोय गोलने मला एकदा सांगितलं होतं की त्याची अटेंडन्सची प्रॉक्झी लावलेली खोड्याची मुलं, हा कुठल्या मुली बरं गेला असं म्हणून.
हम्म.
म्हणजे ह्या पद्धतीची जलसी
<chuckles>
हा.
त्या ठिकाणी तयार होते. तर ह्याच्या ह्या अपेक्षाच आहेत ना रे सगळ्या. हा आपण गुंता बनवून टाकला एक मॉडर्न सोसायटीने.
बरोबर.